दिनांक 19 जुलै रोजी आपण आहोत जवळा येथे. कुमारी प्रतिभा प्रभाकर सवंडकर ही मुलगी RTO पदी नियुक्त झालेली आहे वयाच्या 20व्या वर्षी. त्याबद्दल आदरणीय गटशिक्षणाधिकारी श्री भोसले साहेब यांच्या हस्ते तिचा व तिच्या पालकांचा सत्कार होत आहे. या ठिकाणी तिचे गुरुजन, तिची मावशी, तिचे जे सहकारी, तिच्या वडिलांचे सहकारी हे या ठिकाणी जमले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये जमून प्रतीक्षाचं अभिनंदन करत आहेत, सत्कार करत आहेत. वयाच्या 20व्या वर्षी RTO होणं एका मुलीसाठी खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि तिचे वडील जे प्रभाकररावजी सवणकर आहेत, हे बाराशिव कारखान्यावर कर्मचारी आहेत. एका कर्मचाऱ्याची तसेच अल्पभूधारक शेतकऱ्याची मुलगी एवढ्या मोठ्या पदावर पोहोचणे ही गोष्ट अतिशय भूषणावह आहे. यासाठी पंचक्रोशीतील समाजबांधव, सर्व समाजबांधव या ठिकाणी जमून तिचं व तिच्या पालकाचं अभिनंदन करत आहेत. तुमची मुलगी 20व्या वर्षी RTO म्हणून नियुक्त झाली. एक वडील म्हणून तुम्हाला कसं वाटतंय आणि तुमचं प्रोफेशन काय, याच्याविषयी थोडक्यात माहिती सांगा.
मला तर सुरुवातीला माझाच विश्वास बसेना गेला RTO आहे म्हणून, पण मला माहीत होतं रात्री ती 2-2:30 वाजेपर्यंत दररोज अभ्यास करत होती. माझी 4-12 ड्युटी असायची, तीच मला 2 वाजता तिकडून उठवायची.
म्हणजे बाराशिव कारखान्यावर तुम्ही नोकरीला 4-12 केली आणि निश्चितच अभिनंदन तुमचं. यानंतर आई, तुम्ही काय बोलाल? म्हणजे त्यांच्या भावना या ठिकाणी आहेत. ह्या नवीन ज्या नवतरुण मुली आहेत त्यांच्यासाठी फार मोठं प्रेरणादायी आहे आणि यांच्यापासून प्रेरणा घेतली पाहिजेत. आणि मावशीने सुद्धा आपल्या या लेकीसाठी जे कष्ट घेतलेत, मावशी असेल, हां, मावशी असेल, त्या डॉक्टर आहेत हा.
बोला, बोला.
आणि
नाही, आपल्याला दुसऱ्यांना गायडन्स.
हां, दुसऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
बोला, बोला.
केलं बाकी काय मी सांगितलं तसं ऐकलं, अभ्यास करावा लागते बाई, आपण आपली गरिबीची परिस्थिती आहे, आपल्याला आपल्या पप्पाचा विचार कर, तुला अभ्यास करावाच लागतोय. तसं करत गेली, ती ऐकत गेली.
म्हणजे मराठीमध्ये जी एक म्हण आहे, माय मरो पण मावशी जगो, आणि ती म्हण इथं तंतोतंत.
ऐकतच गेली बाबा.
हां, मावशीने सुद्धा आपल्या लेकीसाठी खूप काळजी घेतलेली आहे आणि कारखान्यावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्याची मुलगी एवढ्या मोठ्या मोठ्या पदावर पोहोचली, त्याबद्दल सर्व पालक असतील, शेजारी असतील, मार्गदर्शक असतील, सर्वांना आनंद होत आहे. त्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुरुजन वर्ग, व्यावसायिक मंडळी, सहकारी बांधव, सर्व मंडळी या ठिकाणी तिचं प्रोत्साहन करण्यासाठी लहान लहान मुलेसुद्धा आलेली आहेत आणि काही विद्यार्थीसुद्धा आलेली आहेत जे त्यांच्याकडून प्रेरणा घेतील.
म्हणताना की पॉलिटेक्निक तुम्ही खूप जवळचा किंवा शॉर्टकट मार्ग निवडताय, पण त्याच्यामध्ये पण भरपूर अशा गोष्टी आहेत की त्या अजून लोकांना माहितीच नाहीये.
आर्किटेक्टचं तसंच आहे.
हो, सिव्हिलमध्ये त्यासाठी तर
हो, डिझायनिंग डिझायनिंग मध्ये आपण शून्य आहोत.
आपल्याच देशात नाही तर बाहेरच्या देशात पण त्यासाठी खूप प्रचंड जॉब्स आहेत.
आपण काही नाही, ते JEE advance, JEE advance क्रेज आहे.
जे ते IITचं सगळ्यांना क्रेज लागला, IIT आणि नीट, त्यामुळे.
लेकरं घडले पाहिजे, त्यांची पण खूप मेहनत आहे. ह्यांचा असा परिचय.
मामाचं गाव कोणतं आहे बाय मामाचं?
सोमनाथ. खरं तर पाया इथून सुरुवात झाली, कारण माझ्या मावशीची मुलगी आहे ही, म्हणजे
हा.
अच्छा.
डॉक्टर आहे ती,
असं
अच्छा.
म्हणजे घरातली पहिली डॉक्टर आहे ती, पहिली सगळ्यात जास्त शिकलेली मुलगी आहे ती.
असं असं
सोडणं आपलं पूर्ण आलं तिथं.
तिनं प्रोत्साहन दिलं तुला.
हा, तेच म्हणलं.
अच्छा.
आता तुझं शिक्षण सांग, कुठं झालं काय नाही?
माझं दहावी पाचवीपर्यंत ते प्राथमिक शिक्षण होतं, तिसरी चौथी ते हिंगोलीला झालं. त्याच्यानंतर मग मी सहावीपासून इथे इंदिरा गांधी कन्या विद्यालयामध्ये आली होती. दहावीपर्यंत शिक्षण माझं इंदिरा गांधी कन्या विद्यालयात झालं. त्यानंतर मग माझं पॉलिटेक्निक म्हणजे डिप्लोमा मी सिव्हिलमधून केला VJTIमध्ये. आणि त्याच्यानंतर मग मी ARS नावाची एक्झाम दिली. फर्स्ट अटेम्प्टमध्ये तर काही झालं नाही माझं. नंतर मी सेकंड अटेम्प्ट दिलं आणि त्यामध्ये मला घवघवीत यश मिळालं.
कधी परीक्षा दिली होती बेटा तू?
2024-25ला परीक्षा होती ती, म्हणजे आत्ता नोव्हेंबरमध्ये. त्याच्यानंतर सेकंड जानेवारीमध्ये होता आणि जी इंटरव्ह्यू होता तो मार्चमध्ये होता. आणि
इंटरव्ह्यू झाल्यानंतर आता तुझी नियुक्ती कुठं झालेली आहे?
ठाणे इथे.
ठाणे येथे RTO पदावर.
नाही नाही, प्रशिक्षण.
ट्रेनिंग ट्रेनिंग.
प्रशिक्षण. नंतर
ट्रेनिंग संकर्षण अकॅडमीमध्ये होईल आता माझी 1 ऑगस्टपासून 1 जानेवारीपर्यंत आणि 1 जानेवारीला मग माझं जॉईनिंग लेटर येईल.
ओके. तुझ
रिझल्ट 17 जुलै.
तुझं तुझं आणि तुझं अभिनंदन, तुझं आणि तुझ्या पालकांचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही सगळेजण, माजी गट शिक्षणाधिकारी श्री तानाजी भोसले साहेब, माजी मुख्याध्यापक श्री चकोर सर, श्री संगेवार सर आणि सर्व सवणकर सर व्यावसायिक आहेत, ही सर्व मंडळी शिक्षक आहेत, दुकानदार असतील आणि काही मुलीसुद्धा या सवणकर मुलीचं या पदावर नियुक्त झाल्याबद्दल अभिनंदन करण्यासाठी जवळा येथे आलेले आहेत सर.
नाही, एक एक प्रश्न तिला विचारू द्या.
मी असं ठरवलं की नाही यार, आता आपण इथे नाही थांबायचे, आपल्याला UPSC पण द्यायचे. तर मला UPSC पण द्यायचे.
आता तुझं वय किती आहे?
माझं वय 20 आहे सर.
आता फक्त 20व्या वर्षी ही RTO पदी नियुक्त झालेली सवणकर कुटुंबातील कन्या आहे आणि तिचं खरंच खूप कौतुक आहे. म्हणजे बरेच मुलं पॉलिटेक्निक करून सर एक इंजिनियर होण्याचे स्वप्न बघतात. तुझ्या डोक्यामध्ये ही कल्पना कशी काय आली?
तेच माझ्या सरांनी खूप गाईड केलं होतं मला, जे कॉलेजचे माझे पाटील सर आहेत. खरं तर त्यांची मुलगी होती ती, एक मुलगी होती, त्यांना तिला RTO बनवायचं होतं, पण ती दुर्दैवाने तिचा मृत्यू झाला जेव्हा ती RTO परीक्षा देणार होती त्याच्या काही दिवस अगोदर, 1-2 आठवडा बहुतेक. मला सर खूप वेळा समजायचे की बाळा तू ही परीक्षा दे, ही परीक्षा दे, पण मी ह्याच्याकडे दुर्लक्ष करत गेले, कारण मला असं वाटायचं की नाही आता मी एकाच गोष्टीकडे फोकस करू, कारण तिकडे मी चांगलेच मला मार्क्स यायचे, चांगले होते मी तिकडे पण. पण नंतर मग जेव्हा सरांनी सगळं सांगितलं त्याच्याबद्दल माहिती वगैरे, मग मी घरी बोलले, त्यानंतर मग मी परीक्षा दिल्या, तर मग त्यात मला आवड निर्माण होत गेली आणि मग पुढे
म्हणजे या यशामध्ये तुझ्या आई वडिलाबरोबरच तुझ्या गुरुजींचंही तेवढंच मोलाचं सहकार्य योगदान आहे याच्यामध्ये.
हो.
अभिनंदन तिच्या सरांचं सुद्धा.
वडिलांचा परिचय असा आहे की हे आपल्या टेंभुर्णी गावचे रहिवासी आहेत. विशेष म्हणजे साहेब शेती करून कारखान्यावर इथं ड्युटी करतात आणि फक्त कारखान्यावरील ड्युटी जवळ व्हावी म्हणून ती इथं स्थायिक झाली आहे. म्हणजे इथं.
आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास SMS Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.